आरपीआयने दोन हजार चोवीसची लोकसभा स्वबळावर लढल्याने जातीवादी शक्तीचा सातारा राजधानीत प्रवेश झाला. अशाच प्रकारे महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी चित्र निर्माण झाले. विधानसभेला पुरोगामी, विशेषतः आंबेडकरी चळवळीचे प्रचंड नुकसान झाल्याची खंत व्यक्त करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी मैत्रीचा हात पुढे करून राष्ट्रीय काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी किमान समान मुद्द्यावर चर्चा करत मंगळवारी मुंबई दादर येथील टिळक भवनात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासोबत आघाडीची घोषणा केली. त्यावेळी खासदार शोभाताई बच्चाव, आमदार अमित देशमुख आणि मान्यवर उपस्थित होते. आरपीआयचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष जक्कप्पा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, सांगली जिल्हा प्रभारी हेमंत भोसले, सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे तात्या, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे, सोलापूर जिल्हाध्यक्षासह सातारा युवा जिल्हाध्यक्ष विशाल भाऊ कांबळे आणि सर्व जिल्हा कार्यकारी पदाधिकारी उपस्थित होते. ज्या ज्यावेळी काँग्रेसने आम्हाला डावलले त्या त्यावेळी आम्ही स्वबळावर लढलो, मात्र जातीवादी पक्षाची हातमिळवणी केली नाही, हे मात्र डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आत्मविश्वासाने सांगितले. रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
तुम्ही या ना इकडे. खासदार महोदय, आपण असं या.
या मंडळी सगळे.
या सगळे या.
या या.
हा सर.
त्या संजय राव, या तुमचा वेगळा देतो. या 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 या. आता आमच्या चौघांचाच राहू द्या. बरं, यांना येऊ द्या, हेमंतरावांना येऊ द्या. बस यांना थोडंसं मदत गडबड केली होती. सदतीस हजार मिळाले त्यांना त्यावेळेस.
एक नंबरला उदयनराजे राहिले, दोन नंबरला शशी राजे, तीन नंबरला
पोराला पॉवरफुल बनवायचं काय असं ते चाललं त्याच्यामुळे काय तुम्हीच तुमचे हात तोडले.
डॉक्टर साहेबांच्या केसमध्ये मी अनुमोदक आहे. ते ते मोठा माणूस आहे, ते ते आपण त्यांची गरिमा ठेवणं आपलं काम आहे, कर्तव्य आहे. ते आपण त्यांचा सन्मान
मी काय म्हणतो, आणि आणि आजपर्यंत आम्ही सोडलं नाही, एकाच दिशेने गेलो. एक तर स्वबळावरती किंवा काँग्रेस सोबत. स्वबळावरती यावेळी यासाठी मग ताकद दाखवा लागेल. नवनीत राणा ज्या ट्रायंग्युलर फाईटमध्ये मीच पडलं.
कळंत आपल्या जे
त्यांच्याकडे बोलतो.
असं करू का नाही?
नाही, राहू दे, राहू दे.
तू काढला नाही फोटो आमचा.
या, बहुत बढ़िया. अरे वा.
बसा बसा बसा. नमस्कार. प्लीज. आमची मंडळी आली आहे पूर्ण अमरावती.
येस.
अमरावती आहे, सातारा आहे, सोलापूर आहे.